मान्सून दोन हजार पंचवीस संदर्भात मोठी बातमी. यावर्षी देशासह राज्यात पावसाचं प्रमाण कसं असणार याबाबतचा I am डीचा पहिला अंदाज समोर आला आहे. तसेच यावर्षीच्या पावसाळ्यात जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या दरम्यान कोणत्या महिन्यात किती टक्के पाऊस होणार हा देखील अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात दोन हजार पंचवीस या सालामध्ये पावसाळा हा सरासरीपेक्षा जास्त होणार किंवा कमी होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या A T V Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. भारतीय हवामान खात्याकडून यावर्षी मान्सूनवर पडणाऱ्या एल निनोच्या प्रभावाची शक्यता नाकारण्यात आली आहे. एल निनोमुळे मान्सूनच्या पावसावर मोठा प्रभाव पडतो, मान्सूनच्या प्रमाणात घट होते. तसेच एल निनोची निर्मितीही प्रशांत महासागराचं तापमान वाढल्यामुळे होते. एल निनोचा परिणाम हा भारतात मान्सून दरम्यान पडणाऱ्या पावसावर होत असतो. एल निनोमुळे भारतातील पर्जन्यमानामध्ये सरासरीच्या तुलनेत घट होते. दरम्यान सोमवारी भारतीय हवामान खात्याकडून एक पत्रकार परिषद घेण्यात आली होती. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना I am डीचे संचालक एम महापात्रा यांनी म्हटलं आहे की हवामान अंदाज तसेच आंतरराष्ट्रीय अंदाज या आधारावर आपण असं म्हणू शकतो की यावर्षी मान्सूनवर एल निनोचा प्रभाव पडणार नाही. यावर्षी आपल्याला न्यूट्रल परिस्थिती पाहायला मिळू शकते. त्यामुळे देशात यंदा सरासरी इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान दोन हजार तेवीसमध्ये एल निनोचा मोठा प्रभाव हा मान्सूनवर पडल्याचं पाहायला मिळालं होतं. एल निनोमुळे मान्सूनच्या प्रमाणात सरासरी आठ टक्के घट झाली होती. तर गेल्या वर्षी ना निनाच्या प्रभावामुळे आठ टक्के अतिरिक्त मान्सूनचा पाऊस पडला होता, ज्याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसल्याचं पाहायला मिळालं. मात्र यंदा सरासरी इतकाच पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हवामानविषयक खाजगी संस्था स्कायमेट वेदरने दोन हजार पंचवीसच्या मान्सून हंगामासंदर्भात आपला अंदाज जाहीर केला आहे. यंदाचा मान्सून सामान्य ते थोडासा जास्त स्वरूपाचा राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जून ते सप्टेंबर या चार महिन्यांच्या कालावधीत देशभरात सरासरी सुमारे एकशे तीन टक्के पाऊस होण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. ला निमेटचे व्यवस्थापकीय संचालक जतीन सिंह यांनी दिलेल्या माहितीनुसार या हंगामात ला निना कमकुवत राहण्याची शक्यता असून एल निनोचा प्रभावही फारसा जाणवणार नाही. यामुळे भारतात मान्सूनवर अनुकूल परिणाम होईल. एल निनो दक्षिणी दोलन न्यूट्रल राहील तर I O D सकारात्मक राहण्याची शक्यता असल्याचे पावसासाठी पोषक परिस्थिती ठरेल.
राज्यनिहाय पावसाचा अंदाज जाणून घेऊयात. स्कायमेटच्या प्राथमिक अंदाजानुसार महाराष्ट्र, मध्य प्रदेश तसेच पश्चिम आणि दक्षिण भारतात समाधानकारक पाऊस होईल. पश्चिम घाटातील केरळ, कर्नाटक किनारपट्टी आणि गोवा या भागात विशेषतः अधिक पावसाची शक्यता आहे. मात्र उत्तर भारतातील काही राज्यांमध्ये आणि पर्वतीय भागात सरासरीच्या तुलनेत थोडासा कमी पाऊस पडण्या पडण्याचा अंदाज देण्यात आला आहे. महिन्यानुसार पावसाचे विभाजन बघूयात. जून महिन्यात सरासरीच्या शहाण्णव टक्के म्हणजे सुमारे एकशे पासष्ट पॉईंट तीन मिमी पाऊस होईल. जुलै महिन्यात सरासरीच्या एकशे दोन टक्के म्हणजेच दोनशे ऐंशी पॉईंट पाच मिमी पाऊस असेल. ऑगस्ट महिन्यात सरासरीपेक्षा जास्त सुमारे एकशे आठ टक्के म्हणजेच दोनशे चोपन्न पॉईंट नऊ मिमी पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच सप्टेंबर महिन्यात सरासरीच्या एकशे चार टक्के म्हणजेच एकशे सदुसष्ट पॉईंट नऊ मिमी पावसाची शक्यता आहे. मान्सून मोजण्याच्या पद्धती कशा असतात? भारतीय हवामान खात्यानुसार पावसाची नोंद पाच मुख्य श्रेणीमध्ये होते. नव्वद टक्केपेक्षा कमी अपुरा पाऊस, पंच्याण्णव ते नव्वद टक्के सरासरीपेक्षा कमी पाऊस, शहाण्णव ते एकशे चार टक्के सरासरी इतका पाऊस, एकशे पाच ते एकशे दहा टक्के सरासरीपेक्षा जास्त पाऊस, तर एकशे दहा टक्केपेक्षा अधिक म्हणजेच भरघोस पाऊस असे गृहीत धरल्या जाते. हवामानशास्त्रातील तज्ज्ञांनी दिलेल्या या अंदाजानुसार यंदा मान्सूनचा दुसरा टप्पा म्हणजेच जुलै ते ऑगस्ट अधिक सक्रिय राहण्याची शक्यता आहे. पावसाच्या स्वरूपामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तसेच जलसाठ्यांशीही वेळ अनुकूल राहील असा सकारात्मक सूर स्कायमेटने दर्शवला आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करा. तसेच या बाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.